नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक २ मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. मी जेव्हा विकास कामांची पुस्तिका काढीन तेव्हा विरोधकांचे डोळे पांढरे होतील. नामदार हसन मुश्रीफ यांनी मांडला विकास कामांचा आणि आणलेल्या योजनांचा लेखाजोखा. गडहिंग्लजमध्ये 55 कोटी रुपयांच्या विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी मांडलं मनोगत. सडक, बिजली, पाणी या मूलभूत सुविधा मागण्याची गरज आता नागरिकांना पडणार नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखं दमदार नेतृत्व भारताला लाभलं आहे. 2024मध्ये मोदींना पंतप्रधान करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज व्हा, खासदार धनंजय महाडिक यांनी केले गडहिंग्लजमध्ये आवाहन. MR high school परिसरात घुमला विद्यार्थ्यांचा भाजी घ्या भाजीचा आवाज. शाळेच्या परसबागेतील भाजी विक्रीतून शाळेला घेता आले बी बियाणे आणि इतर आवश्यक साहित्य. विद्यार्थ्यांना मिळाला नवनिर्मितीचा आनंद आणि व्यावहारिक ज्ञानाची शिदोरी. आजऱ्याचे सुपुत्र लोकशाहीर गव्हाणकर पुरस्कार प्रतिभा शिंदेंना जाहीर. समितीने केली पुरस्काराची घोषणा. 10 मार्चला होणार पुरस्कार वितरण सोहळा. कौलगे येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये देण्यात आला 10वीच्या विद्यार्थ्यांना निरोप. माजी पोलीस उपाधीक्षक अंगद जाधवर यांची होती प्रमुख उपस्थिती. सर्व पालकांचे फेटे बांधून करण्यात आले स्वागत. आजरा तालुक्यातील वझरे येथील महिला व मुलींसाठी प्रशिक्षण शिबिर. फॅशन डिझायनिंग आणि बांबूंपासून विविध हस्तकला निर्मितीचे देण्यात येणार प्रशिक्षण. ग्रामपंचायत वझरे आणि अनंत शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय आयोजन.